सागर, हो. पैसा, पैसा आहे. अनिल सकपाळ, घेरा रसाळगड. आणि मित्रांनो, खरोखर अभिमान वाटतो, माझा तालुका हे फक्त डोंगरमध्ये आहे आणि अनिल दादाच्या माध्यमातून 100 रुपये आलेत, ते मला 1000 रुपये प्रमाण आहेत. घाटकोपर आणि माझे मित्र अनिल दादा सकपाळ, घेरा रसाळगड यांच्या माध्यमातून बक्षीस आलंय. रसाळगडाचं गाणं 6 तारखेला तुम्ही ऐकायला या. अनिल दादा, तुम्हाला मानाचा मुजरा, 100 रुपये तुमचे मिळाले. घाटकोपर. दक्षता तांबटकर, शिवम फडकले यांच्या माध्यमातून 100 रुपये आले. लगेच चालू. बुवा चालू नाही, बुवा प्युअर. किती मिनिटं आयोजक, मिनिटं किती सांगायची फक्त? 15, 12 मिनिटात कार्यक्रम उरकणार. ऐका, ऐका.
सुंदर स्तवन शायरांनी गायली, सुंदर कजरा मोहब्बत वाला, सुंदर स्तवन आई वडिलांना गायली बुवानी, मान्य करतो, मान्य केली. गण गायला बुवानी, सुंदर गण, आगमनाचा गण गायला निश्चितपणे. गवळण देऊन म्हणताय, बुवाची गवळण कुठे गेली ना? थांबा थांबा, लिहिले लिहिले लिहिले, थांबा थांबा, लिहिले लिहिले. बघा, व्यंगावर बोलणार नाही, मी मगाशीच सांगितले पहिल्या बारी. निश्चितपणे वेळ कुणावरही येते, कारण मित्रांनो शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिलं. शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक, एक मिनिट एक मिनिट, शिवबाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक लेखक वाचक संतांना या महाराष्ट्रात मी घडताना पाहिले आहे. अरे घाणेकर बुवासारखा बेताज बादशाह या शक्तितुऱ्यातला या रंगमंचावर त्याला मी रडताना पाहिलं आहे. वा, वेळ वेळ सगळ्यांच्यावर येते, सगळ्यांच्यावर येते. मी अपमान करणार नाही घाणेकर बुवांचा. आज बेताज बादशाह आणि हे बादशाह फिरतात ना सप्तसुरांचे, हे स्वयंघोषित बादशाह, हे बादशाह आताचे खरा बादशाह तो आहे. पण हे बादशाह आहेत ना त्याचे सप्तसुरांचा, अरे यांना सात ते एक सूर माहिती नाही. यांना राग कुठला गातो आपण, आपण राग कुठला गातोय, आपण स्तवन कुठली गातोय आणि त्याला आलापी कुठली देतोय, आपण गण कुठला गातोय, आलापी कुठली देतोय. सांगतील सतीश दादा आहेत, पांडुदादा आहेत, चांगले संगीतकार आहेत, मला त्यांना बोलायचंच नाही, ते सांगतील. म्हणून म्हणतोय ऐका, थोडक्यात थोडक्यात 15 मिनिटात 12 मिनिटात सांगतोय, 13 मिनिटं झाला सर लगेच येऊन सांगायचं सचिन बाबा बारी बंद कर. ओके, बोलायचंच नाही बुवाना मला आज, कारण बुवा मला एक शब्द बोललेले नाही. सुधारलं बुवा, सुधारलं, त्यांना कळला. कारण नियतीचा फेरा बुवा, नियती कुणाला सोडत नाही, तुम्हालाही नाही. आणि मी जर काही चुकलो तर उद्या मलाही सोडणार नाही. पांडुरंग हरी एवढ्या विषयावर सांगतोय. आणि म्हणून ऐका, मस्त गवळणचा शेर सुंदर गायला बुवांनी, सुंदर गवळणचा शेर, गवळण पण सुंदर गायली. ऐका, देतो थोडीशी आणि त्यांची कट देतो आणि गाण्याला सुरुवात. बाबा का लाव तिथंच, हा तेच बरोबर आहे, बरोबर. तुम्हारे सिवा अपना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे मोहब्बत.
करेंगे. बुवा, चाली गाईत राहू नका, टाइमपास होतो, टाइमपास होतो बुवा. तुम्ही जे वाहता ना मेरी जिंदगी मेरा, त्याच्यात तुम्ही गवळण गाऊन घेऊन तुमचा गण गायला असता. चाली गाण्यात माझा पोरगा गातो आता, 4 वर्षाचा आहे. हो. चाली गाणी मोठी गोष्ट नाही, तुम्ही गाणी गा तुमची जी काय लिहिली ती, म्हणून म्हणतोय ऐका. तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला ग, अंतरात जपतो हा कान्हा तुला ग. सुंदर गवळण स्तवन बुवा ऐका, तुमच्या चेहऱ्याचा पटकन सांगा, नाही तर तुम्हाला येऊन आतमध्ये काहीतरी वेगळं सांगतील. सुंदर स्तवन, सुंदर गण, सुंदर गवळण, सुंदर गवळण घालीत तुम्ही. आणि ऐका, मी माझी वेगळी काढ देतोय, ऐका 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 ऐका. तुझ्या तीन बायकांना, हा म्हणतो मी रात्री जपतो अंतरात, मग तीन बायकांना कुठे टाकलीस? कृष्णाच्या तीन बायका शास्त्रात सांगितलंय. पांडुरंग हरी कृष्णाला तीन बायका. हा म्हणतो मी तुला जपतो राधेला, मला प्रेयसीला काय जपतो, बायकांना कुठे टाकलीस? म्हणून म्हणतो बघा, विषयाला विषय, भागाला भाग, विषयाला विषय द्या कसा. तुझ्या तीन बायकांना का सोडून आला रे, नंतर अंतरात मग अंतरात का जपतो मला रे. अरे तुला तीन बायका, एक नाही, दोन नाही, तीन नाही, तीन. सोमवार, मंगळवार आणि बुधवार, आठवड्याचे 7च वार. तू राधेला कशाला जपतोय? बायकोला जप, बायकोला जप. एकटीला नाही, तीन आहेत. मी तुम्हाला बोलत नाही, मुळी बोलणार शपथ सांगतो बुवा. आज त्यांना कळलं, आज त्यांना कळलंय की नियती जेव्हा वार करते तेव्हा असा वार करते की आज बुवांच्या गोट्या गुल. हा नियती वार करते. बघा बघा, माझ्यावर पण करेल शाहीर, तुमच्यावर पण करेल. नियती जेव्हा वार करते तेव्हा गोट्या गुल आपल्या. आणि म्हणून आज ते तुम्हाला कळलंय, चांगली गोष्ट आहे. एक शब्द वावगा तुम्हाला बोलणार नाही, पण बारी कशी काढून जातो ती बघा. फक्त तुम्हाला म्हणायचं आहे काय, मी सांगितलं होतं बुवांना विषयावर बोला, तुम्ही मला विषय दिलाय. मागाशी लाव चल धना धना वरती लाव. हुकुमाचा मी स्पीक एक्का, माझ्या पुढे हा 6 नंबरचा बुवा हा चक्का.
अहो भेटलाय हा जोडीला जोडीला याच्या राणीला. शाहीर चेले चपाटे असतील तुमचे, त्यांना बाहेर पाठवा. तुम्ही येणार आहात मला माहिती आहे, त्यांना पाठवा बाहेर. तू याच्या राणीला, याच्या राणीला साऱ्या पोरांनो तुम्ही ठोका. एक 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 याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरांनो उभ्या ठोका. हे शब्द त्यांचे मागच्या बारीतले, उभ्या ठोका. मेंढकोट हा गेम बसून खेळणार तो, बसून, उभ्या नाही. शाहीर, हो शाहीर, तुम्हाला जास्त आले त्या दिवशी. मेंढीकोट हा गेम बसून खेळला जातो, हा खेळ आहे पत्त्यांचा, तो बसून खेळला तो कटिंग आणि कटिंग. आयुष्यात परत सचिन बुवाशी हे गाणं तुम्ही गाणार नाही आणि एवढंच कटिंग देणार. फक्त मी चांगले विषय तुम्हाला ऐकवून जाणार मित्रांनो, एवढी माझी सांगतो काय. अरे हुकमाचा हा छक्का बोले, हुकमाचा जर छक्का असेल ना, मेंढीकोट आपण सगळ्यांनी खेळले, 4 जणात 6 जणात हुकमाचा छक्का असेल, एक्क्याला पण मारतो, बादशाला पण मारतो, राणीला पण मारतो, मेंढीला पण मारतो, आहे का नाही? हुकमाची दुरी असेल ती पण एक्क्याला मारते, मेंढीकोटाला. यांचा खेळ मेंढीकोटाचा आहे. हे आता फक्त आता काय म्हणतात माहिती आहे त्याला, फक्त सारवा सारव करतायत, सारवा सारव, याला सारवा सारव म्हणतात. ऐका, मग हुकुमाचा हा छक्का बोले, माझ्या पुढे ना एक्क्याचे चाले, हसाला गुलाम सांगतोय रडून रडून, तुझ्या दशावर, दशावर म्हणजे मेंढीवर, तुझ्या दशावर बदाम बादशावर माझी स्पीकरानी बसली रे चढून. तुझ्या दशावर माझ्या मक्यावर स्पीकरानी बसली रे चढून. बस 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 बस, ऐका, ए ए ए कशाला कशाला कशाला, ऐका, चार आहे, चार चार ऐका. डाव मांडीला बावन पाणी, खेळात शानी ही स्पीकरानी, बघाया चल गोपीला गोपीला, तुझ्या दशाला बदाम बादशाला हुकुमाच्या राणीने कसा कापिला. दुसरी कट, तिसरी कट ऐका, तिसरी कट ऐका. हुकुम फुटला वा ओ बुवा, दरवेळेस काय इस्पिकच हुकुम नसतो, कधी बदाम असतो, कधी चौकट असतो, कधी किलवर असतो. मग हुकुम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाय हुकुम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाया लागला हसून हसून. आज परिस्थिती बघा, परिस्थिती बघा. मग याच्या राणीची, याच्या राणीची, याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. ए! बस बस बस. वा, हा मेंढीकोटचा खेळ हा उभ्यान खेळला जात नाही. तुम्ही हा 5च मिनिटं लगेच घ्या, लगेच लगेच. बाकीची देत नाही कटिंग. आता माझी बाकीची गाणी ऐका, 2 मिनिटात देतो बघा. फक्त बुवानी मला विषय विचारलाय की रथावरती ध्वजस्तंभ आणि अर्जुनाच्या रथाचा आधारस्तंभ. मित्रांनो, रामायण महाभारत काही उलटून पालटून बघा, अर्जुनाच्या रथावर ज्या ध्वजावर ज्याचं चित्र आहे, देतो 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 देतो, घेतो घेतो माऊली घेतो, नक्की नक्की नक्की. एक मिनिट एक मिनिट, जास्त बोलला का, 5 मिनिटं फक्त. अर्जुनाच्या रथावर ज्याचं चित्र आहे, हनुमंताचे चित्र, तुला कधी पण पटून घे, कधी पण पटून दे. अर्जुनाच्या रथावर कृष्ण त्याचा सारथी आणि अर्जुनाच्या रथाच्या झेंड्यावर हनुमंताचे चित्र होतं, म्हणून त्याला कर्ण मारू शकला नाही. बुवा तुला कधीही उत्तर दे, तू कुठेही कुठल्याही शास्त्रात कुठल्याही याच्यात बघ, मी जर उत्तर दिलंय मान्य कर, खुर्ची बसून मान्य कर, खुर्ची बसून चालेल. आज तुम्हाला वावगं बोलणार नाही, नाही बोलणार. बक्षीस बक्षीस आले पाटलांसाठी, गोपाळ पाटील बरोबर, मागे सांगितलं होतं 300 रुपये आले. आता कैचीत घेत नाही, कैचीत घेत नाही. ऐका, कैचीतले पैसे टिकत नाही, असं चांगलं घेतो. 1000 रुपये आले. ऐका, पाटील ही व्यक्ती मित्रांनो, मला समीर दादांनी सांगितले, बरीचशी मंडळी या ठिकाणी बनसो गावची भेटली. आज त्यांचे चिरंजीव या ठिकाणी, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, गावचे खोत आहेत, पाटील आहेत, आणि म्हणून त्यांच्यासाठी फक्त एक मुखडा घेतोय आणि कार्यक्रमाची मी मला जी गाणी गायची आहेत ती सुरुवात करतोय. म्हणायचं काय पाटील, पाटलांसाठी काय म्हणायचं? छोड़ दो, छोड़ दो, नहीं गाएंगे, नहीं गाएंगे. देख देख देख.
पणसोगावचे पुजारी पाटील गोपाळ धोंडू पाटील विचले, कुणबी समाजाचे कार्यकर्ते, मुंबई मंडळाचे अध्यक्ष रुपेश पाटील, नितीन विचले, रोहित तांबे, राकेश विचले, जितेंद्र विचले, यंगस्टार क्रिकेट क्लब पाटीलवाडी यांच्या वतीने बक्षीस आहे. म्हणून म्हणायचं आहे, म्हणून म्हणायचं आहे, खाली चार, खाली चार, खाली नाही वरती. क्रूर काळाने हा तुमचा हो, त्या क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, क्रूर काळाने हा तुमचा. त्यांचे चिरंजीव आले आहेत, सगळी मंडळी आहे. क्रूर काळाने हा तुमचा, बघा जन्माला प्रत्येक जण येतो, मरायचं सगळ्यांना आहे, म्हणून म्हणतोय क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने सदैव राहतील जिवंत. क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, नको ना, क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने राहतील जिवंत. गोपाळ पाटील मना मनात या राहतील जिवंत. गोपाळ पाटील कीर्ती रूपाने राहतील जिवंत. गोपाळ पाटील कीर्ती रूपाने राहतील जिवंत. श्रद्धांजली गीत होतं म्हणून नाचायचं नाही म्हणून सांगितलं, आता नाचायचं. काय म्हणतोय आई, काय म्हणतोय? मामावाडीच्या लागून नदी, फक्त मुकडा आहे का, मुकडे मुकडा आहे का? मी तेच द्यायसाठी आलो होतो. काय म्हणायचं आहे? पहिला फुकट दिला हो नीट, आता हळूच वाढवला रेट. पहिले 666, आता 799. विषय ऐका, सचिन बुवा बोलतो. पहिला फुकट दिला हो नेट, आता हळूच वाढवला रेट. दादा कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुच्चू शेट. कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुच्चू शेट.
ही गाणी पुरी करीन 6 तारखेला. शाण्याला शब्दाचा, येड्याला जोडपा, काही फायदा नाही. 700चा रिचार्ज, 750चा रिचार्ज 800ला भेटतो. पोरग्याचं लग्न नाही, पोरग्याच्या पोरग्याचा बारसा पण त्यात करीन. हो, सांभाळा सांभाळा, BSNL वापरा. अनिकेत, अनिकेत पाते, गणबाई पुजला आहे मी, वेळ नाही. आमचे सुनील दादा पान, तुम्ही कशाला नाव सांगायला पाहिजे, मला पाठ आहे. ऐका, 500 रुपयांचं पारितोषिक. ऐका ऐका, विषय ऐका, विषय ऐका, नवीन नवीन विषय लगेच 2 मिनिटं, 2 मिनिटं माऊली. झालं झालं झालं, संपला संपला संपला. ऐका, 2 मिनिटं विषय फक्त. नवतरुणांमध्ये फॅशन आले अशी, छत्रपती सारे नटती दर दिवशी, शिवरायांवानी ठेवून दाढी मिशी, शिवरायांवानी ठेवून दाढी मिशी. नाक्या नाक्यावरती जमती तरुण ही पोर, कपाळाला लावून अर्धी चंद्रकोर, जुगाराच्या अड्ड्यावरती पत्ते पिशी, ओ शिवरायावानी. वा, अरे प्रबोधनाची एवढी गाणी आहेत, वेळ नाही आज वेळ, नाही तर तुमचा केळ काढला असता केळ. आज सांगतोय, पण तुम्ही मला काय बोलले नाही म्हणून तुमचा आज आदर आणि आयोजकांचा सन्मान. बारी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.